शेतकरी मित्रांनो, आज तारीख बारा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळत आहे आणि आज कांद्याच्या भावामध्ये किती प्रमाणामध्ये वाढ झाली. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रत्यक्ष पिंपळगाव बाजार समितीमधून हा आढावा घेतलेला आहे. कोणत्या कांद्याला काय रेट मिळत आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आज भाव मिळत आहे आठशे सदोतीस रुपये क्विंटल. आठशे सदोतीस रुपये या भावामध्ये कांदा विकलेला आहे. पुढे आपल्याला कांद्याला भाव पाहायला मिळत आहे आठशे नव्वद रुपये क्विंटल. आठशे नव्वद रुपये या भावामध्ये कांदा विकलेला आहे. पुढे कांद्याला भाव मिळत आहे आठशे सत्तर रुपये क्विंटल. आठशे सत्तर रुपये या भावामध्ये कांदा विकलेला आहे. पुढे आपल्याला पाहायला मिळतो कांद्याला भाव आठशे सेहेचाळीस रुपये क्विंटल. आठशे सेहेचाळीस या दरामध्ये विकत आहे. मित्रांनो, पुढे कांद्याला भाव मिळत आहे आठशे बावन्न रुपये क्विंटल. आठशे बावन्न रुपये या दरात गेलेला आहे. कांद्याला भाव मिळत आहे आठशे एकोणसत्तर रुपये क्विंटल. आठशे एकोणसत्तर रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. पुढे आपल्याला पाहायला मिळतं भाव मिळत आहे आठशे शहात्तर रुपये क्विंटल. आठशे शहात्तर रुपये या दरामध्ये विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, पुढे कांद्याला भाव मिळत आहे नऊशे छप्पन्न रुपये क्विंटल. नऊशे छप्पन्न रुपये या भावात विकलेला आहे. मित्रांनो, पुढे कांद्याला भाव मिळत आहे एक हजार पंधरा रुपये क्विंटल. एक हजार पंधरा रुपये या भावामध्ये कांदा गेलेला आहे. पुढे आपल्याला पाहायला मिळतं एक हजार रुपये क्विंटल या दरात कांदा गेलेला आहे. एक हजार रुपये या भावामध्ये कांदा विकलेला आहे. मित्रांनो, जर कांद्याची क्वालिटी व्यवस्थित असेल तर नक्कीच भाव मिळतो. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. धन्यवाद.